नमस्कार. आमचं हे रामनगर गाव. या गावातले शेतकरी अतिशय कष्टाळू आणि कामकरी आहेत बरं का. पण महापूर, अतिवृष्टी यामुळं हातातोंडाशी आलेलं पीक निसर्गानं हिरावून घेतलं. सततच्या पावसामुळं पिकांचं झालेलं नुकसान आणि गावात एक निराशाजनक वातावरण.
काय रामभाऊ, कसली चिंता करतो या?
अरे काय सांगू बाबा, डोसकं तर पाक दुखायला लागलंय बघ माझं. सगळं पुराण वाहून गेलं, सगळ्या कष्टाची माझ्या पाक माती झाल्या बघ.
होय बाबा, माझं जर काही वेगळं आहे का? नुसतं लाखभर रुपये खता औषधालाच गेले ती.
अरे एवढं लाख रुपये?
बरं ते जाऊ दे, झालं ते झालं. आता आपला पुढच्या हंगामाचं काहीतरी बघायला लागेल.
अहो ते बघा, कृषीचे साहेब आले आपले.
नमस्कार भाऊ, कसली चर्चा सुरू आहे?
नमस्कार.
अहो काय सांगू साहेब, खरीप तर गेलाच, पण रब्बीचं पण काय खरं दिसेना बघा. सगळं अवघड झालंय बघा माझं.
आता नशिबाच्या पुढं आपलं तरी काय चालतंय का हो साहेब?
बरोबर आहे भाऊ तुमचा. त्यामुळेच आपल्या कृषी विभागानं तुमच्या सोयीसाठी एक ॲप आणला आहे, महाविस्तार AI app.
अहो साहेब, त्या ऍपचं करायचं काय नेमकं आम्ही?
आणि आम्हाला त्याचा उपयोग तर काय होणार हो साहेब?
अहो कसं उपयोग नाही म्हणता, तुमच्यासाठी तर बनवलं आहे.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्ही महाविस्तार AI ॲपवर पाहू शकता हवामानाचा अद्ययावत सल्ला, कीड रोगांची पिकानुसार माहिती, निविष्ठांचा संतुलित वापर, बाजारभावाची अद्ययावत माहिती, तसेच कृषी विभागाच्या सर्व योजनांची माहिती.
साहेब, ऐकायला लय भारी वाटतंय हो, पण आमच्यासारख्या अडाण्याला ते जमणार आहे का?
अहो म्हणून तर सोप्या आणि साध्या भाषेत बनवलेला आहे ॲप हे.
बरं साहेब, हे ऍप वापरायचं कसं थोडं सांगा जरा.
रामभाऊ द्या तुमचा फोन, त्यातच सांगतो.
बरं हे धरा साहेब फोन, दाखवा यामध्ये.
आता बघा, पहिल्यांदा प्लेस्टोअरवरून महाविस्तार AI app download करा. नंतर त्यात तुमचा फार्मर ID किंवा मोबाईल नंबर वापरून नोंदणी करा आणि तुम्हाला हवी ती माहिती मिळवा.
पण साहेब, मला हे ॲप वापरायला जमलं असं वाटेना.
अहो बोलायला तर जमेल.
होय होय.
महाविस्तार AI ॲपवर तुम्ही मला प्रश्न विचारा या चॅटबॉटवर क्लिक करून बोलूनसुद्धा प्रश्न विचारू शकता आणि तुमच्या प्रश्नाचे उत्तरे मिळवू शकता.
हो साहेब, भारी की हो ऍप, सगळीच माहिती आहे याच्यावर. मला तर आवडले बघा हे ऍप.
हां, आम्ही तर वापरणारच, पण इथं सगळ्या गावकऱ्याला बी आम्ही सांगतो वापरायला ॲप.
चला रामभाऊ, मग येतो, पुढच्या गावात पण माहिती द्यायची आहे.
चला भाऊ, मग आपण पण जाऊ, गुरासनी चारा टाकायचा आहे. भेटू परत.
शेतकरी बांधवांनो, महाविस्तार AI app आजच डाउनलोड करा आणि स्मार्ट शेतीकडे एक पाऊल पुढे टाका.
सदैव शेतकरी सेवार्थ कृषी विभाग, महाराष्ट्र शासन.